KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. KOP माझा NEWS मराठी अर्थात कोल्हापूर माझा या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मित्रांनो, आम्ही शिक्षण क्षेत्रातील विशेष घडामोडी आपल्यासमोर घेऊन येत आहोत. पाहूया आजच्या विशेष शैक्षणिक घडामोडीचं हे बातमीपत्र. मित्रांनो, आपल्यासमोर सगळ्यात महत्त्वाची बातमी येते ते म्हणजे नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 हे 15 जूनला न सुरू होता ते 1 एप्रिलपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे शिक्षण राज्यमंत्री पंकज भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं आहे. हे नवीन शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू करत असताना राज्याचे शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, तालुका स्तरावरचे सर्व अधिकारी यांच्यामध्ये समन्वय ठेवून हे काम सुरू असल्याची माहिती पंकज भोईर यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थात बालभारती येथे आयोजित करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत पत्रकारांशी ते बोलत होते. याबाबतीत अधिक माहिती देताना शिक्षण राज्यमंत्री भोईर म्हणाले, शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरता शिक्षण विभागाने CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या सुकाणू समितीने केंद्रीय शिक्षण मंडळाचा अर्थात CBSEचा अभ्यासक्रम स्वीकारण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार CBS board न घेता फक्त थोड्याफार प्रमाणात अभ्यासक्रम स्वीकारण्यात आला आहे. यावर्षी पहिलीची पुस्तके CBSEच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार आहेत. टप्प्याटप्प्याने हे बदल केले जाणार असल्याची माहिती शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिलेली आहे. यानंतर अत्यंत महत्त्वाचा आणखीन एक निर्णय आपल्यासमोर येते, ते म्हणजे बालवाडी अर्थात पूर्व प्राथमिक शिक्षणाचं धोरण आखलं जाणार आहे आणि त्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो पूर्व प्राथमिक शाळा सुरू असून यांना कोणत्याही प्रकारची पूर्व परवानगी घेतलेली नसते किंवा शासन स्तरावरून कोणतीही विशेष अशी परवानगी दिली जात नाही. त्यामुळं या शाळेमध्ये लाखो रुपये खर्च करून पालक प्रवेश घेतात आणि मग या शाळेमध्ये एखादी दुर्दैवी घटना घडली किंवा ती शाळा बंद पडली तर अशा वेळेला पालक शासनाकडे धाव घेतात आणि मग त्या संबंधित शाळेवर, संस्थाचालकांच्यावर कारवाई करत असताना शिक्षण अधिकाऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. राज्यात विनापरवाना सुरू असलेल्या पूर्व प्राथमिक शाळांचा आढावा घेत भोयर यांनी पूर्व प्राथमिक शाळांसाठी धोरण आणण्याचे सुचवात केले आहेत.
शाळांच्यामध्ये कशा प्रकारे शिक्षण दिले गेले पाहिजे याचा अभ्यास देखील तज्ज्ञांच्या माध्यमातून केला जाईल असे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. मित्रांनो, आपल्याला माहीत असू दे की महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्य पातळीवरती बालवाडी शिक्षिका आणि बालवाडी सेविका यांचं एक मजबूत असं संघटन उभारलं गेलं आणि राज्याच्या शिक्षण राज्यमंत्री फौजिया खान यांच्या नेतृत्वाखाली बालवाडी शाळांसाठी विशेष एक समिती गठीत करण्यात आली. या समितीच्या शिफारशी राज्य शासनानं स्वीकारल्या, परंतु त्या स्वीकारल्यानंतर त्याची अंमलबजावणी मात्र होताना दिसली नाही आणि महासंघाच्या वतीनं सातत्यानं या शिफारसी लागू कराव्यात अशी मागणी आणि विविध आंदोलन करण्यात आली होती. शासनानं सध्या पूर्व प्राथमिक शिक्षणावरती हा जो काय महत्त्व राज्य शासनानं पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी एक विशेष धोरण आणण्याचा जो काय निर्णय घेतलेला आहे तो खरोखरच स्वागतार्ह आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची एक अपडेट आपल्यासमोर येते आहे, ती म्हणजे माहे जुलै 2017 पूर्वी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेल्या शिक्षण संस्थांनी आपले सरकार या ठिकाणी जे संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे आपलेसरकार.mahaonline.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन नव्याने अर्ज सादर करून डिजिटल स्वाक्षरी असलेले अल्पसंख्याक दर्जा असलेले प्रमाणपत्र त्या ठिकाणी नव्याने आपण घ्यायचं आहे. माहे जुलै 2017 पूर्वी ज्या संस्था असतील रजिस्टर झालेल्या अल्पसंख्याक म्हणून त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट.
KOP माझा NEWS मराठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.